नमस्कार मित्रांनो, PM यशस्वी शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत केंद्र शासनाने केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो राज्य शासनांना वितरित केलेला आहे. काय अपडेट आहे ते बघूयात सविस्तरमध्ये. OBC, EBC आणि DNT विद्यार्थ्यांसाठी PM young achievers शिष्यवृत्ती योजना म्हणजेच PM यशस्वी शिष्यवृत्ती योजना. PM यशस्वी योजनेअंतर्गत मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्तीसाठी 32.44 कोटी रुपये आणि मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीसाठी 387.27 कोटी रुपये राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना वितरित करण्यात आलेले आहे. PM यशस्वी ही इतर मागासवर्गीय OBC, आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग, बिगर अधिसूचित, भटक्या आणि विमुक्त जमाती विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थी इयत्ता 9वी ते 10वी पर्यंत मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती आणि मॅट्रिकोत्तर किंवा उच्च शिक्षणासाठी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीचा लाभ घेऊ शकतात. जे विद्यार्थी अभ्यासात हुशार आहेत त्यांना अव्वल श्रेणीचे शालेय शिक्षण आणि अव्वल श्रेणीचे महाविद्यालयीन शिक्षण या योजनेअंतर्गत उच्च दर्जाच्या शाळा आणि महाविद्यालयामध्ये शिकण्यासाठी शिष्यवृत्तीची संधी देखील मिळते. OBC मुलामुलींसाठी वसतिगृहे बांधण्याची योजना अंतर्गत OBC विद्यार्थ्यांना वसतिगृहाची सुविधाही पुरवली जाते. योजनेचे घटक खालीलप्रमाणे आहेत. OBC, EBC आणि DNT विद्यार्थ्यांसाठी मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती, OBC, EBC आणि DNT विद्यार्थ्यांसाठी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती, OBC, EBC आणि DNT विद्यार्थ्यांसाठी उच्च दर्जाचे शालेय शिक्षण, OBC, EBC आणि DNT विद्यार्थ्यांसाठी उच्च दर्जाचे महाविद्यालयीन शिक्षण, OBC मुला-मुलींसाठी वसतिगृह बांधणे. अशा प्रकारे हे माहिती होती मित्रांनो. धन्यवाद.